नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक इंट्राडे स्ट्रॅटेजीबद्दल बोलणार आहोत. आज मी या स्ट्रॅटेजीनुसार ट्रेड घेतला होता. ही स्ट्रॅटेजी जी आहे ती सेलर्सला ट्रॅप करण्यासाठी जी ते मोठे इन्स्टिट्यूशनल ट्रेडर्स जे ते वापरतात. तर त्याच्यामध्ये आजचा ट्रेड मी कसा घेतला, त्यानंतर त्याच्यात किती प्रॉफिट झालं ते तर बघणारच आहोत आपण. ही रेग्युलरली वापरली जाणारी इंट्राडेमधली एक महत्त्वाची स्ट्रॅटेजी आहे. बुल्स बियरला ट्रॅप करण्यासाठी ही स्ट्रॅटेजी रेग्युलरली वापरत असतात. त्याच्यामध्ये छोटे छोटे रिटेल ट्रेडर्स जे आहेत ते फसत असतात. या स्ट्रॅटेजीनुसार आपण इन्स्टिट्यूशनच्या साईडने ट्रेड करून कसं प्रॉफिट कमवायचं हे आपण याच्यामध्ये बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. हा ट्रेड मी आज घेतला होता नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी. इन्फोसिसचा फ्युचरचा एक लॉट बाय केलेला होता. एकोणावीस अठ्ठावन्न पॉईंट पन्नासला मी बाय केला होता आणि साधारणतः दोन तासांनी अकरा वाजून सत्तावन्न मिनिटांनी एकोणावीस चौऱ्याहत्तर पॉईंट पंधरा याला तो कव्हर केला. याच्यामध्ये मी कव्हर ऑर्डर टाकलेली होती इंट्राडेमधली. याच्यामध्ये स्टॉप लॉस ऑर्डरसुद्धा टाकली होती मी. सुरुवातीचा इनिशियल स्टॉप लॉस जो होता तो माझा एकोणीसशे पन्नास रुपये होता, म्हणजे आठ रुपये स्टॉप लॉस मी घेतलेला होता सुरुवातीला. आणि प्रॉफिट जे येते साधारणतः आठ दोन्ही सोळा सोळा रुपयाच्या आसपास माझं प्रॉफिट जे ते ठरलेलं होतं. त्यानुसार मी हा एक्झिट जे ते केलेलं आहे आणि टोटल जे येते एकूण सहा हजार दोनशे साठ रुपये जे येते याच्यामध्ये झालेले आहेत प्रॉफिट. फक्त एकच ट्रेड केला मी आज. जनरली कुठल्याही रेजिस्टन्स लेवलला जर समजा स्टॉक येतो, ही एक महत्त्वाची इथून स्टॉक जो आहे तो खाली आलेला आहे, त्याच्यामुळे ह्या ठिकाणी ही जी एक महत्त्वाची रेजिस्टन्स लेवल जी ती तयार झालेली आहे. त्याच्यानंतर स्टॉक बरेच दिवस या रेंजमध्ये राहू शकतो आणि त्याच्यानंतर परत जेव्हा स्टॉकची प्राईस या रेजिस्टन्स लेवलला येते तर ह्या ठिकाणी बऱ्याचदा सेलर्स जे आहेत ते ॲक्टिव्ह होतात आणि ते सेलर्स जे आहेत ते स्टॉकची प्राईस जी ती परत खाली नेण्यासाठी इथं सेलच्या ऑर्डर जे आहेत ते टाकतात आणि ह्या सेलच्या ऑर्डर टाकता टाकताना ह्या ठिकाणी त्यांचा स्टॉप लॉस असतो. मार्केटमध्ये काय होतं, इन्स्टिट्यूशन मोठे मोठे इन्स्टिट्यूशन्स काय करतात की ह्या सेलच्या ऑर्डर घेण्यासाठी ह्या इथं जे हे सेलर्स असतात ह्या सेलर्सला ट्रॅप करण्यासाठी स्टॉकची प्राईस ही वरच्या बाजूला घेऊन जातात आणि ज्या वेळेला मोठमोठ्या बाईंगच्या ऑर्डर पडतात आणि इन्स्टिट्यूशन्स बाय करतात त्याच्यासोबतच यांचे सेलर्सची स्टॉप लॉस ऑर्डर म्हणजे तीसुद्धा असते बाय ऑर्डर. तर त्याच्यामुळे ह्या ठिकाणी मोठमोठ्या कॅन्डल ज्या आहेत त्या तयार होतात आणि स्टॉकची प्राईस जी ती चांगली थोड्याच कालावधीमध्ये वर जाते. तर ही जी घटना असते ह्याच्यामध्ये सगळे सेलर जे आहेत ते ट्रॅप होतात, त्यांना या ठिकाणी स्टॉप लॉस घेऊन बाहेर पडावं लागतं आणि प्राईस जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये वरती जाते. तर ही मुवमेंट कॅप्चर करणं, ह्या सेलर्सला ट्रॅप करणं ही सुद्धा एक इंट्राडे स्ट्रॅटेजी आहे. बऱ्याचदा इंट्राडेमध्ये ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या होतात आणि आपल्याला त्या पद्धतीने ट्रेड करता येतं. तर तेच त्याच पद्धतीने मी आज ट्रेड जे येतं घेतलेला होता तो आपण आपल्या आता चार्टवर समजून घेऊयात की तो ट्रेड जो आहे तो कसा घेतला होता. तर ह्या ठिकाणी आपण trading व्ह्यूवर जाणार आहोत. आपण trading व्ह्यूच्या चार्टवर आलेलो आहोत. ह्या ठिकाणी तुम्हाला दिसेल की दोन हजार बावीसमधला हा लाईफ टाईम हाय इन्फोसिसच्या चार्टमध्ये होता. हा जो लाईफ टाईम हाय आहे तो किती होता, एकोणीसशे बावन्न रुपयाच्या आसपास होता तो. आणि तो मागच्या महिन्यामध्ये, हे मंथली टाईम फ्रेम आहे, मंथली मागच्या महिन्यामध्ये तो ब्रेक झालेला आहे आणि प्राईस जी आहे ती त्या रेजिस्टन्स लेवलच्या जवळ ट्रेड करते. तर डेली टाईम फ्रेममध्ये येऊया आपण. इथं काय होतं, हा जो रेजिस्टन्स लेवल असते तर ह्या रेजिस्टन्स लेवलच्या जवळ बरेचसे सेलर्स ॲक्टिवेट होतात. या ठिकाणी तुम्हाला दिसेल, ह्या ठिकाणी बरेचसे सेलर्स जे आहेत ते ह्या दोन तीन दिवसांमध्ये ॲक्टिवेट झाले असतील, त्यांनी सेल पोझिशन क्रिएट केले असतील, कारण की प्रिव्हियस रेजिस्टन्स आहे, या ठिकाणी सेल करणं चांगलं म्हणून ते सेल करतात. तर आता हे यांनी जर इथं सेल केलं तर यांच्या स्टॉप लॉस ऑर्डर जे आहेत त्या कुठं असतात, तर ह्या ऑल टाईम हायच्या वरती असतात. आणि त्याच्यामुळे इन्स्टिट्यूशनल ट्रेडर्स काय करतात की ह्या इथं जर कधी खूप जास्त सेलिंग ऑर्डर्स जे आहेत त्या पडलेल्या असतील तर ह्या इथं त्यांच्या स्टॉप लॉस ऑर्डर घेण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये बाईंग जे आहे ते सुरू करतात. इन्स्टिट्यूशनची बाईंग प्लस त्याच्यासोबत ह्या सेलर्सच्या स्टॉप लॉस ऑर्डर म्हणजेच बाय ऑर्डर्स त्या ज्यावेळेस एक्झिक्यूट होतात तेव्हा मोठमोठ्या कॅन्डल जे आहेत त्या ग्रीन कॅन्डल जे आहेत त्या बनायला लागतात. आता कोणीच सांगू शकत नाही की ह्या ठिकाणी बाईंग येईल की सेलिंग येईल. तर जसं मार्केटमध्ये इन्स्टिट्यूशन ट्रेड करतात त्यानुसार मार्केट जे आहे ते वर जातं. रिटेल ट्रेडरमुळे मार्केट जे आहे ते मूव्ह करत नाही. इन्स्टिट्यूशन ट्रेडर्स ज्या पद्धती ज्या प्रकारे ट्रेड घेतात बायचा किंवा सेलचा त्याच्यानुसारच मार्केट जे आहे ते वर किंवा खाली जात असतं. तर जनरली या ठिकाणी जर कधी सेलर जास्त आहे असं जर कधी असेल तर इन्स्टिट्यूशन जे आहे ते ह्या ठिकाणी बाय करायला जातात आणि त्यांचे स्टॉप लॉस जे ते घेतात. आणि कदाचित ह्या ठिकाणी स्टॉप लॉस घेऊन मार्केटची स्टॉकची प्राईस जी ती परत खालीसुद्धा येऊ शकते. म्हणजे ह्या ठिकाणी परत जे बायर्स जे ह्या मोठमोठ्या कॅन्डल्स बघून जे बायर्स एंट्री घेतात तर त्या बायर्सचे स्टॉप लॉस जे ते ह्या इथं खाली सेल ऑर्डर्स असतात, त्याच्यामुळे ते ते सुद्धा ते स्टॉप लॉस हिट करू शकतात आणि प्राईस जी ती खाली आणू शकतात. तर आपण हा याच्यातला हा जो सेलर्सला ट्रॅप करायची जी मेथड आहे, स्ट्रॅटेजी आहे, त्याच्यानुसार मी आज हा ट्रेड जो आहे तो घेतला होता. मला वाटत होतं की ह्या ठिकाणावरून आता बाईंग जे आहे ते होऊ शकतं, त्याच्यामुळे मी तिथं बाय केला आणि तिथं बरोबर टार्गेट जे ते मिळालं. या ठिकाणी काय झालं होतं बघा, हे मागचे जे सेलर्स आहेत त्यांना ट्रॅप करण्यासाठी मार्केटची प्राईस स्टॉकची प्राईस जी ती वरती जाऊ शकते असा माझा अंदाज होता. त्याच्यामुळे मी ह्या ठिकाणी जेव्हा थोडंसं रिट्रेसमेंट घेतली तर त्या ठिकाणी मी बायची ऑर्डर टाकली. त्याच्यानंतर माझं बऱ्यापैकी इथं दोन ते अडीच हजार रुपये लॉस पण दिसत होता. माझा इनिशियल स्टॉप लॉस होता एकोणीसशे पन्नास रुपये. ज्यावेळेला स्टॉकची प्राईस जी ती इथं त्रेपन्न चोप बावन्नच्या आसपास येत होती त्यावेळेला मी माझा स्टॉप लॉस जो होतो चार रुपयाने परत वाढवला होता आणि म्हणजे स्टॉप लॉस ऑर्डर जी ती बारा रुपयाचा केला होता. परंतु एकोणीसशे पन्नासवरूनच स्टॉकची प्राईस जी ती वर फिरली आणि त्याच्यानंतर मला चांगलं प्रॉफिट जे ते झालं. ह्या कॅन्डलमध्ये मी बाय केलं आणि ह्या इथं ही जी अकरा वाजून पंचावन्न मिनिटाची कॅन्डल या ठिकाणी मी सेल केलं. त्याच्यानंतर परत स्टॉकची प्राईस जी ती आता खाली येते. तर असा हा जो येतो सेलर्सला ट्रॅप करण्याचा, सेलर्सच्या ट्रॅपिंगसाठी हा जो येतो एक ट्रेड आपला बनू शकतो. इथं जनरली सगळ्यांच्या सोबत सेलिंगचा पण सेलिंगसाठी पण बरेच लोक जे आहेत ते बसतात, परंतु ते सगळ्यांना ट्रॅप करून मार्केट जे येते इन्स्टिट्यूशन जे येते वरती घेऊन जातात आणि सेलर्सला ट्रॅप करतात. तर असा हा एक छोटासा ट्रेड आणि त्याचा एक व्हिडिओ मी बनवलेला आहे. ही रेग्युलरली वापरली जाणारी स्ट्रॅटेजी आहे. कुठलाही प्रकारचा जर कधी एक रेजिस्टन्स लेवल असेल तर त्या रेजिस्टन्स लेवलला कन्सॉलिडेट होतो, कन्सॉलिडेशन होतं, तिथं बऱ्याचदा सेलर्स जे आहेत ते ॲक्टिवेट होतात. सेलर्स ॲक्टिवेट झाल्यानंतर त्यांचे स्टॉप लॉस या इथं वरती असतात आणि त्यांना हिट करण्यासाठी इन्स्टिट्यूशन जे ते वरती जातं. त्याच्यानंतर स्टॉकची प्राईस वरती पण जाऊ शकते, आणखी वर स्टॉप लॉस असतील तर, किंवा मग स्टॉकची प्राईस इथं खाली पण जाऊ शकते. तर अशा पद्धतीचा हा एक छोटासा ट्रेड मी आज घेतला, एकच ट्रेड घेतला फक्त. दोन तास मी वेट केलं. मला अपेक्षा होती की याच्यामध्ये आपल्याला one is to two ratio, हे बघा आठ रुपयाचा माझा स्टॉप लॉस होता इनिशियल, अठ्ठावन्न अठ्ठावन्न पॉईंट पन्नास पैशाला मी तो सेल केलेला होता, बाय केलेला होता आणि एकोणीसशे पन्नास हा जो आहे तो माझा इनिशियल स्टॉप लॉस होता, परंतु मी तो थोडासा वाढवला होता. परंतु हा जो आठ रुपयाचा स्टॉप लॉस होता त्या आठ रुपयाच्या अगेन्स्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर म्हणजे बरोबर सोळा रुपयाचं प्रॉफिट जे ते मी घेतलं आणि एकच लॉटनी ट्रेड केलं होतं मी आज. तर असा हा छोटासा ट्रेड होता. हे बघा एकोणीसशे चौऱ्याहत्तरला आणि एकोणीसशे अठ्ठावन्नला बाईंग प्राईस होती. हे बघा कव्हर ऑर्डर होती, म्हणजे S L S L order होती ही. स्टॉप लॉस मी लावलेला होता, इनिशियल कव्हर ऑर्डर, आणि सहा हजार सा दोनशे साठ रुपये मला प्रॉफिट त्याच्यामध्ये झालेलं होतं. तर ही स्ट्रॅटेजी रेग्युलरली मार्केटमध्ये जी आहे ती वर्क करत असते. तुम्हीसुद्धा या स्ट्रॅटेजीनुसार trading करू शकता. प्राइस ॲक्शनची सर्वात मस्त स्ट्रॅटेजी आहे ही. ही प्राइस ॲक्शनवर आहे टोटल. प्राइस भाव जो आहे त्याच्यामध्ये कशी ॲक्शन होते त्याच्यानुसार हा ट्रेड जो आहे तो आपल्याला घेता येतो. आपल्याला त्याच्यासाठी भरपूर आधी trading रेग्युलरली पेपर ट्रेड करायला पाहिजे, स्टॉप लॉस प्रॉपर आपला टर्मिनलमध्ये टाकला गेला पाहिजे, तर ह्या पद्धतीचे ट्रेड जे आहे ते घ्यायला पाहिजे. जर ह्या ठिकाणावरून स्टॉपची प्राईस जी आहे तर खाली पण गेली असती तर खूप खाली पण जाऊ शकते. हा जो सपोर्ट आहे एकोणीसशे तीस रुपयाचा तर त्या ठिकाणी सुद्धा जाऊ शकते, म्हणजे वीस पंचवीस रुपयाचा स्टॉप लॉस तो सुद्धा, म्हणजे वीस पंचवीस रुपयेसुद्धा लॉस जो आहे तो होऊ शकतो. आणि इथून जर कधी खरोखर रेजिस्टन्सला त्यांनी फॉलो केला आणि तिथून जर कधी प्राईस खाली गेली तर मग खूप मोठा लॉस जो आहे तो आपल्याला होऊ शकतो. त्याच्यामुळे आपल्या स्ट्रॅटेजीनुसार आणि रिस्क रिवॉर्डनुसार आपण ट्रेड जे आहे ते रेग्युलरली केलं पाहिजे. असा हा आजचा एक ट्रेड. बरेच सबस्क्रायबर आपले म्हणत होते की रेग्युलरली तुम्ही जे ट्रेड घेता त्याच्याबद्दल लॉजिक जे आहे ते सांगा, ट्रेड्स दाखवा तुमचे, तर त्याच्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ जो आहे तो आहे. जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market Marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.